नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी कृष्णा ॲग्रो सातारा यांच्या माध्यमातून घेऊन आलो आहे नवीन व्यवसाय, जो नेईल तुम्हाला प्रगतीच्या दिशेने. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारी मशीन कदाचित तुम्ही पहिल्यांदा पाहिली असेल, परंतु तुमच्या ट्रॅक्टरला ही 12 महिने व्यवसाय देऊ शकते. तुम्ही पाहू शकता, ह्या मशीन फक्त ट्रॅक्टरवर 3 पॉईंट लिंकेजच्या द्वारे अटॅचमेंट केलेली आहे. या मशीनला जास्त काही ट्रॅक्टरमध्ये चेंजेस न करता बनवलेले आहे. या मशीनला समोर एक स्टॅबलायझर लावलेला आहे, त्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरला ही स्टॅबिलिटी देण्यासाठी अत्यंत उपयोगी पडते. ह्या ट्रॅक्टरला तुम्ही जे पाठीमागं रोटावेटर वगैरे लावता, याच प्रमाणे ह्या मशीनला तुम्ही जोडू शकता. या मशीनद्वारे तुम्ही 7 ते 8 फुटापर्यंत खड्डा काढू शकता, तसेच ट्रॉली वगैरे भरण्याची कामे करू शकता. या मशीनमुळे तुम्ही JCBची सर्व प्रकारची कामे करू शकता. JCBला तुम्ही वेळोवेळी जास्त पैसे देत आहात, यामुळे तुमचं भरपूर नुकसान होतं. त्यामुळे तुम्ही ही मशीन हायर करून नवीन एक व्यवसाय करू शकता, तयार करू शकता. हे तुम्हाला 12 महिने व्यवसाय घडवून देऊ शकते. याचबरोबर तुम्ही ट्रॅक्टरला समोरील डोजर किंवा लोडर अशा प्रकारचे अटॅचमेंट लावून तुम्ही अजून या दुसरे काम याच्यामध्ये दुसरी कामं घेऊ शकता. या मशीनला पावडर कोटिंग कलर आहे, त्यामुळे तुम्हाला गंज लागण्याचा धोका नाही. या मशीनबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला कृष्णा ॲग्रो सातारा या ठिकाणी आपल्या शाखेला भेट द्या आणि तुम्हाला सर्व माहिती, वॉरंटी प्लस तुम्हाला याच्यात मिळणारे सबसिडी याबद्दल संपूर्ण माहिती देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही कृष्णा ॲग्रो या ठिकाणी संपर्क करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृष्णा ॲग्रोच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
झाली आपली जोडी, देशात केलाय राडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
सण आला बैल पोळा.